हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजची संध्याकाळ सुखाची आणि आनंदी जाओ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर ताईंनो बघा, मस्त अशी मी तुमच्याबरोबर चिकन थाळी शेअर केलेली आहे. अगदी सोप्या पद्धतीनं झटपट ही थाळी मी बनवलेली आहे. तर ती तुम्ही तुमच्याबरोबर शेअर करते. मस्तपैकी बघा, तंदुरी रोटी आहे, चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा, कांदा, लिंबू, भात, मस्त अशी आपली ही थाळी तयार झालेली आहे. तर ताईंनो आता थाळी तयार करायला घेतलेली आहे. झटकीपट मी संपूर्ण थाळी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पण संध्याकाळची ना लाईट गेलेली आहे. सध्या आमच्याकडे ना मुसळधार पाऊस पडतोय आणि ना लाईटीचं प्रमाण म्हणजे खूप वाढलेलं आहे. लाईट बऱ्याच वेळ गेलेली आहे. तर ना एक चार्जिंगचा बल्ब होता, तर त्यावरच मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर तुम्ही थोडासा तुमच्या मोबाईलचा ब्राईटनेस वाढवा आणि हा व्हिडिओ पहा. तर संपूर्ण व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि खूप झटपट मी तुम्हाला सांगितलेला आहे recipes, तर शेवटपर्यंत नक्की पहा. तर मोठं पातेलं घेतलं, 1 किलो चिकन आणलेलं आहे आणि 2 पळ्या तेल घातलेलं आहे. पातेलं तापल्यानंतर आणि तेल तापलं की 2 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले तेलामध्ये घातले आणि मस्तपैकी हा कांदा भाजून घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चमचा हळद घातलेली आहे आणि तेलामध्ये हळद छान भाजली की मग त्यामध्ये ना धुतलेलं असं चिकन घातलेलं आहे. 1 किलो चिकन आहे ताईंनो. मस्तपैकी धुवून मी बराच वेळ ठेवलं होतं. संपूर्ण चिकनमधलं पाणी निथळलं आणि मग मस्तपैकी हे चिकन मी आता फोडणीला घातलेलं आहे. तर थोडंसं मीठ घालते वरून. आता तुम्हाला सांगते मी ताईंनो, मीठ थोडंसं वरून का घालायचं, तर वरून जेव्हा तुम्ही मीठ घालाल आणि चिकन छान परताल ना, तेव्हा चिकनला ना मिठाचं पाणी सुटतं आणि त्याच मिठाच्या पाण्यावर आपण जर चिकन शिजवलं, म्हणजे 70 ते 80% आपण जर मिठाच्या पाण्यावर चिकन शिजवलं तर त्याचा आळणी रस्सा आहे ना खूप टेस्टी लागतो. तर ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर मी तुमच्याबरोबर ती शेअर करते आणि खरंच तुम्ही ही करून बघा. मिठाच्या पाण्यावर फक्त हे चिकन जर तुम्ही शिजवलं ना, एक नंबर हे चिकन लागतं. तर सध्या आता आपल्याला बघा चिकन रस्सासुद्धा करायचा आहे, नाहीतर तुमचं हे चिकन आहे की नाही आपण परतलं आहे त्यामध्येच वाटण घालून जर तुम्ही फोडणीला घातलं असतं तर ते सुकं चिकन झालं असतं. अशी रेसिपी मी आपल्या चॅनलवर म्हणजे व्लॉगमध्ये एका शेअर केलेली आहे. तर आज आता ना या थाळीमध्ये ना चिकन ग्रेव्ही आणि चिकन रस्सा दोन्हीही आपण बघणार आहोत. तर बाजूला तुम्ही बघत असाल मी भात शिजायला घातलेला आहे तांदूळ निवडून आणि संध्याकाळचे ना 7:30च्या दरम्यानचं हे टायमिंग असावं.
तर 4 वाजल्यापासूनच लाईट गेलेली आहे. एक 5 ते 10 मिनटं लाईट येते आणि लगेचच जाते, कारण वादळ भरपूर ताईंनो सुटलेलं आहे आमच्याकडे. दारं, दरवाजे, खिडक्या धडधड धडकतायत सगळीकडं. तर असो, त्यामुळं सगळी दारं वगैरे बंद केली आणि एक चार्जिंगचा बल्ब मात्र तेवढा चालू आहे, तर त्याच्यावरच मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आता ना आपण पीठ घेतलेलं आहे मळायला. तर आता तंदुरी रोटी आपल्याला करायची आहे. तर अर्धा किलो मैदा आहे हा. बघा, एकदम अर्धा चमचा पण नाही आहे सोडा, एकदम थोडासा सोडा घेतलेला आहे, खायचा सोडा, आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे आणि अर्धा किलो मैदा आहे. आता अर्ध वाटीना आपल्याला दही घ्यायचं आहे. आता हे सगळे जिन्नस ना मी म्हणजे दही मी अंदाजेच घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस आपल्याला छान मळून घ्यायची आहेत. आधी कोरडी मळायची आहेत. मस्तपैकी हे दही जे आहे ना, त्या दह्यामध्ये ना हे पीठ जे आहे मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. अगदी मस्त हॉटेलसारखी आपली तंदुरी रोटी ताईंनो तयार होते आणि मुलं, घरातली सगळी मंडळी अगदी पोटभर खातात. आणि आता हॉटेलला जायचं म्हटलं की आता हा आखाड महिना चालू आहे आणि आखाड पार्ट्या सगळीकडे चालू आहेत, तर आपल्याला हॉटेलमध्ये उभं राहून राहून ना कंटाळा येतो, नंबरच येत नाही लवकर. तर अशी थाळी तुम्ही घरच्या घरी तयार करा आणि मस्तपैकी घरातल्यांनासुद्धा खुश करा. तर थोडं थोडं लागेल असं पाणी घ्यायचं, एकदमही पाणी घालायचं नाही, कारण आपल्याला हे रोटीचं पीठ जे आहे ना ते असं छान घट्टसर मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, कारण आपल्याला त्रास होतो ना मग रोटी लाटताना. तर बघा आता हे पीठ ना मी मळून घेतलेलं आहे, म्हणजे एक गोळा करून घेतलेला आहे तयार. थोडंसं जे पीठ बाजूला शिल्लक आहे त्यामध्ये ना अगदी थोडंसं पाणी घेतलं आणि ना इकडे आयुषला बोलवलेलं आहे जरा परात धरायला, कारण कापड वगैरे खाली घेतलं नव्हतं आणि परात घसरत होती. तर हे पीठ मळताना ना थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यावी लागते, म्हणजे जास्त जरा जोर देऊन दाबून असं मळावं लागते ही कणिक. जितकी तुम्ही छान मळाल ना तितकी तुमची रोटी मस्त क्रंची आणि सॉफ्ट होते. तर असं बघा आता मी घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे, झाकण ठेवून दिलेलं आहे. तर आता बघा वाटण्यासाठी मी घेतलेलं आहे इथं बघा 4 ते 5 कांदे बारीक म्हणजे उभे कट करून घेतलेले आहेत, लसूण सोललेला आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कोथिंबीर, खोबरं खिसून घेतलेलं आहे. आता हे सगळ्याचं ना आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर ताईंना तुम्हाला सांगते, कांदा जो आहे ना तो मी भाजून घेतला होता आणि खोबरंसुद्धा थोडंसं भाजून घेतलं होतं. तर तुम्ही इकडे चिकनमध्ये बघू शकता किती सारं मिठाचं पाणी सुटलेलं आहे ताईंनो, एक टिपकासुद्धा मी पाण्याचं यामध्ये घातलेलं नाही आहे. हे सगळं मिठाच्या पाण्यावर ना आपलं 70 ते 80% चिकन शिजलेलं आहे. आणि चिकन परतताना मी हे जे ताटावर पाणी ओतलं होतं ना ते गरम झालं होतं, तर तेच पाणी आपण आता चिकनमध्ये ओतलेलं आहे. म्हणजे ना चिकन छान वाफवलेलं आहे आणि मग त्यानंतर गरम पाणी चिकनमध्ये घातलं, मस्तपैकी वरनं कोथिंबीर घालायची आणि छान असं चिकन हलवून घ्यायचं. तर मस्त असं अळणी पाणी तयार झालेलं आहे. तर हे अळणी पाणी ना तुम्ही लहान मुलांना प्यायला देऊ शकता. घरातले जर वयस्कर माणसं असतील तर त्यांनासुद्धा तुम्ही हे अळणी पाणी दिलं ना मस्त टेस्ट आलेली आहे. कोथिंबीर वगैरे घातली की अजूनच छान लागतं हे अळणी पाणी.
चिकनचं. तर बघा आता मी शिजलं आहे का ते बघते. तर शिजलं आहे का बघण्यासाठी मी इकडे आयुषला चिकन दिलं होतं. तर आयुष म्हणाला हा शिजलेलं आहे. तर ताईंनो चमत्कार सांगते तुम्हाला, एक 5 ते 10 मिनटासाठी ना इथं लाईट आलेली आहे. तेवढ्यात मी मसाला सगळा जो आहे ना तो वाटून घेतलेला आहे. लोखंडी तवा गॅसवर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे, 2 पळ्या. तर मी अंदाजेच तेल घालते कारण मला अंदाज आहे. तर तुमच्याकडे चमचा असेल तुम्ही चमचाने घातलं तरीही चालेल किंवा तुम्हीही अंदाजाने घाला. तर थोडंसं कमी तेल वापरायचं आहे. आपण जेव्हा नॉनव्हेज करतो ना तेव्हा थोडंसं तेल कमी वापरायचं आहे, कारण कसं आहे घरातल्या माणसांना जर सतत नॉनव्हेज खात असतील तर त्यांना आपण अडवू शकत नाही, पण ते कशा पद्धतीनं खायला पाहिजे हे आपल्या हातामध्ये आहे. तर कुठल्याही पदार्थांना किंवा व्हेज म्हणा किंवा नॉनव्हेज म्हणा थोडंसं तेल कमी घालायचं. तर तेलामुळं, कारण जास्त तेलानं ना आपलं आरोग्य बिघडू शकते, तब्येत बिघडू शकते. तर असो आता इकडे बघा तेलामध्ये ना छान हे वाटण जे आहे करून घेतलेलं, तर ते वाटण भाजलेलं आहे आणि त्यामध्ये ना 1 चमचा चिकन मसाला घातलेला आहे, 1 चमचा कश्मीरी लाल चिली पावडर घातलेली आहे आणि 1 चमचा घरगुती लाल तिखट घातलेला आहे. तर हे सगळे मसाले ना वाटणामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचे. आता इथे तुम्हाला एक सांगते की काय झालेलं आहे, तेल ना थोडं कमी वापरलेलं आहे, त्यामुळं ना हा जो मसाला आहे ना भाजताना जरा कोरडा कोरडा आपल्याला वाटत आहे, पण हरकत नाही ताईंनो, तसाच भाजायचा. तेलाचं प्रमाण अजिबात नॉनव्हेजमध्ये वाढवायचं नाही, कारण तेलकट खाण्यात काही अर्थ नाही आहे, तब्येत लगेचच बिघडते. तर आता ज्याच्या त्याच्या आवडीवर आहे की कोणाला कसं खायचं आहे. तर बघा इकडे आळणी पाणी जे होतं पातेल्यातलं ते मी तव्यामध्ये ओतलेलं आहे, वाटण छान भाजल्यानंतर, मसाले भाजल्यानंतर. आणि मग आता हे वाटण जे आपण वाटलं होतं ते रश्श्यामध्ये छान मिक्स झालेलं आहे. रश्श्याला उकळी फुटलेली आहे तव्यातल्या रश्श्याला. तर हे तव्यातला जो रस्सा आहे ना तो आपल्याला पातेल्यातल्या आळणी पाण्यामध्ये ओतायचा आहे. आता या लोखंडी हा जो तवा आहे ना त्यात चांगलं पाणी जे आहे स्वच्छ, तर ते थोडंसं ओतलं आणि तेच थोडंसं गरम झाल्यानंतर पुन्हा पातेल्यामध्ये ओतलेलं आहे, म्हणजे तिखट मीठ वगैरे अगदी व्यवस्थित रश्श्याला झालेलं आहे. तर ही रेसिपी अगदी झटकीपट सांगितलेली आहे आणि भांडीसुद्धा जास्त म्हणजे खरकटी झालेली नाहीत, अगदी कमी भांड्याचा पसारा म्हणजे काढलेला आहे. तर खूपच कमी भांडी निघतात नॉनव्हेज किंवा व्हेज जरी माझा स्वयंपाक असला तरी. तर अशा पद्धतीने मी करते. तर तव्यामध्ये बघा त्याच तव्यामध्ये ना पुन्हा थोडंसं तेल घेतलं आणि उभा जो कांदा आहे ना अगदी जाडसर उभा कांदा ना आधी त्या तेलामध्ये टाकला, तो छान थोडासा तळला जातो आणि मग त्यानंतर वाटण घातलेलं आहे. आणि तर हे सगळं वाटण आहे ना छान आपण भाजून घ्यायचं, तोवर कांदासुद्धा छान अर्धा कच्चा भाजला जातो. तर आपण आता ना चिकन ग्रेव्ही करतोय आणि चिकन ग्रेव्हीमध्ये ना अशा पद्धतीचा कांदा खूप टेस्टी लागतो ताईंनो, एकदा तुम्ही करून पहा.
चिकन खाताना ना अचानक आपल्या दाताखाली कांदा आला तर तो एकदम मस्त लागतो. तर कोणाला आवडतो कोणाला नाही आवडत. तुम्ही जर नाही जरी कांदा घातला तरीही चालेल, ऑप्शनल आहे कांदा. आणि त्या छान आपलं जे वाटण आहे ते वाटल्यानंतर ना चिकनचा मसाला घातला आहे, एव्हरेस्ट चिकन मसाला. आणि मग घातलेला आहे काश्मीरी लाल चिली पावडर आणि घरगुती लाल तिखट. आता पुन्हा मी बघा हा मसाला छान भाजून घेते, वाटण भाजून घेते. आणि हे भाजून झाल्यानंतर ना आपल्याला आपण जे काढून घेतलेलं चिकन आहे थोडंसं मीठ घातलेलं आहे ताईंनो, कारण ना आळणी पाण्यामध्ये मीठ चिकन जर आळणी पाण्यातलं काढून घेतलं ना तर रश्श्यामध्ये मीठ तसंच राहतं आणि जे पीस आहेत ना त्यांना कमी मीठ लागलेलं असतं. तर त्यामुळं ना सुक्कं चिकन परतताना ना थोडंसं मसाल्यामध्ये वाटणामध्ये ना मीठ घालायचं आहे. तर आता इकडे बघा मस्त असा रस्सा उकळतो, इकडं वाटण तयार झालेलं आहे आणि काढून घेतलेले जे चिकन आहे ना ते आपल्याला या वाटणामध्ये घालायचं आहे. तर चिकन जेव्हा काढून घेतलं तेव्हा 2 पळी आळणी रस्सासुद्धा मी या चिकनमध्ये काढून घेतला होता, सुक्या चिकनमध्ये. तर मस्तपैकी बघा यामध्ये ओतून दिलेलं आहे लोखंडी तव्यामध्ये. आणि हे चिकन मस्तपैकी हा जो ग्रेव्ही आहे मसाला तयार झालेला आहे हे वाटण तर एकसारखं म्हणजे हलवायचं आहे. सगळे जे पीस आहेत चिकनचे त्याला हे ग्रेव्ही वाटण मसाला लागलं पाहिजे. आणि मस्तपैकी सगळे जिन्नस एकजीव झाले ना एक मस्त चव येते. झाकण ठेवायचं आणि गॅस म्हणजे बंद करायचा किंवा बाजूला मी इथे काढून घेतलेलं आहे. आता परत जास्त काही परतायची गरज नाही, कारण मग जास्त जर परतत बसले ना चिकन तर सगळा मसाला जो आहे ग्रेव्ही आहे संपूर्ण ड्राय होईल, म्हणून मी लगेचच तवा बाजूला ठेवून दिलेला आहे. तर ताईंनो बघा पुन्हा लाईट गेली संध्याकाळची, आता रात्रीची वेळ आहे ही. आणि सुरुवातीला ना वार सांगायचं विसरले मी. तर हा जो व्हिडिओ आहे ना मंगळवारचा व्हिडिओ आहे ताईंनो. आणि मंगळवारनंतर 2 दिवस ना आमच्याकडचं नेटवर्क डाऊन झालं होतं. कम्युनिटी पोस्ट मी केली होती, 2 दिवस व्हिडिओ अपलोड झाले नाहीत त्यामुळे. तर इकडे बघा आता मस्त आपलं हे जे पीठ आहे ना भिजलेलं आहे, तर छान मौसूद झालेलं आहे, एक मस्त अशी चमक या पिठाला आलेली आहे. तर पटापट गोळे तयार करून घेते आणि लगेचच तंदुरी रोटी लाटायला घेते. कशी लाटायची ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर 4 ते 5 ना एकदम गोळे करून घेतलेले आहेत तयार. परात घासायला ठेवून दिली, एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेतले गोळे आणि ना कट्टा स्वच्छ करून घेतला आणि कट्ट्यावरच भरभर अशी लाटायला घेतली. आता पोळपाटावर लाटत बसले असते ना ताईंनो, मैदा आहे ना तुम्ही जितका लाटाल ना तितका लगेचच तो असा आकसून जातो. तुम्ही जितकी मोठी पोळी लाटाल ना परत ती उचलली की लगेचच लहान होते. मला म्हणजे अनुभव आहे असा, तुम्ही एकदा करून पहा.
आता ही चपाती ना पटापट लाटून घ्यायची, चपातीसारखीच लाटायची, तेल वगैरे काहीही लावायचं नाही, पण होता होईल इतकी ना आपल्याला छान अशी पातळ लाटून घ्यायची आहे. चपातीची जशी साईज असते ना तशीच त्याच पद्धतीने मी मोठ्या मोठ्या लाटून घेतलेल्या आहे. बघा ताईंनो, हॉटेलमध्ये इतक्या मोठ्या मिळत नाही. आणि ना स्वच्छ असं पाणी घ्यायचं पिण्याचं आणि त्या रोटीवर ना पसरवायचं आहे. आणि पाणी पसरवल्यानंतर आपल्याला ना ती तव्यामध्ये टाकायची आहे. तर पाणी लावलेली बाजू खाली करायची आहे खालच्या बाजूला आणि छान असं ती तव्यावर दाबायची रोटी आणि मग तवा पलटी करायचा आहे. रोटीला अजिबात हलवायचं नाही. एकदा तव्यावर टाकली ना रोटी की तवा असा उलटा करायचा आणि अशा पद्धतीनं आपल्याला एका बाजूने रोटी शेकून घ्यायची आहे. म्हणजे ती चपातीसारखी अलटी पलटी करावी लागत नाही. एकदा या बाजूने एकदा त्या बाजूने, फक्त एकदा एकदाच ही रोटी शेकली जाते. मस्तपैकी छान क्रंची आणि सॉफ्ट अशी रोटी तयार झालेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तुम्ही यावर तूप घाला किंवा बटर घाला, काहीही घालू शकता. मस्त अशी बघा ही भाजलेली, एका बाजूने थोडीशी भाजायची राहिलेली ती भाजून घेतली आणि आता बघा मस्तपैकी हे अमूलचं बटर यावर लावलेलं आहे. तर ही रोटी ना घरातल्या सगळ्या माणसांना, सगळ्या मंडळींना खूप आवडली. चिकन ग्रेव्ही आणि चिकन रस्सा आणि रोटी खाण्याची मजाच वेगळी आहे ताईंनो. तर आता हे पटपट आहे ना, हे कसं असतं चपातीसारखं नाही आहे लाटून ठेवायचं आणि मग सगळ्यांनी एकत्र खायचं. तर सगळ्यांना ना मी आता ताटं करणार आहेत आणि जशी जशी रोटी तयार होईल तशी तशी प्रत्येकाच्या ताटामध्ये देणार आहे. मस्तपैकी कोथिंबीर वगैरे घालायची आणि मस्त अशी क्रंची रोटी तयार झालेली आहे. तर तुम्ही आता इथं बघू शकता जितकी क्रंची आहे, कुरकुरीत आहे, तितकीच सॉफ्टसुद्धा आहे की असं नाही आहे की खूपच खाताना त्रास होतोय वगैरे. गरमागरम अशी रोटी, बाहेर धो धो पाऊस पडतोय आणि मस्तपैकी हे असं चिकन थाळी मी आता तयार करून आयुष इकडे लगेच जेवायला बसलेला आहे. तर चिकन ग्रेव्ही, त्याला रस्सा नाही लागत, चिकन ग्रेव्ही आणि रोटी असली ना की बास, त्याला खूप आवडतं चिकन. तर बघा किती सॉफ्टसुद्धा झालेली आहे, तर तुम्हाला दाखवली मी. आता राहिलेल्या ज्या रोट्या आहेत ना पटपट मी लाटून घेणार आहे. तर ताईंनो, तुम्हाला कशी वाटली ही रोटीची रेसिपी आणि हा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि घरातल्या माणसांना तुमच्या छान छान अशी थाळी आखाड महिन्यातली करून खायला घाला. तर अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं मी तर घरच्या घरी चिकन ग्रेव्ही, चिकन रस्सा आणि तंदुरी रोटीची थाळी तयार केली होती. आता सगळ्यांची जेवणं झाली होती आणि मीच फक्त एकटी जेवायची राहिली होती.
तर ना आता लवकरच श्रावण महिना लागणार आहे, एक 10 ते 12 दिवस राहिलेले आहेत श्रावण महिना लागायला. तर ज्या कोणाला मस्त अशी पार्टी करायची असेल तर त्यांच्यासाठी आज मी चिकन थाळीची रेसिपी शेअर केलेली आहे. मस्त छान हॉटेल टाईप कुरकुरीत अशी तंदूर रोटी आणि इकडे चिकन ग्रेव्ही आणि मस्तपैकी चिकन रस्सा, कांदा लिंबू आणि थोडासा भात आहे. तर खूप मस्त इतकं सगळ्यांचं मस्त असं पोट भरलं ना आणि सगळं संपूर्ण थाळी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आता जी लोकं श्रावण महिना पाळतात ना तर ती लोकं ना 10 ते 12 दिवस कंटिन्यू नॉनव्हेज खातात. तर त्यांच्यासाठी म्हणजे कुठं ना कुठं तरी आज याच्या घरी तर उद्या त्याच्या घरी अशी पार्टी चालू असती. तर आमच्याकडे ना आखाड पार्टी असं म्हणतात. खरं तर आता हा आखाडाचा महिना आहे, म्हणजे आषाढ महिना. तर कोणी कोणी गटारी अमावस्या म्हणतं, गटारी आहे का, पण ती खरं तर गटारी नाही आहे, गतहारी अमावस्या आहे. तर लोकांनी त्याचं गटारी अमावस्या केलेलं आहे. तर गतहारी म्हणजे मागचं सगळं विसरून जायचं आणि श्रावण महिना आता येईल तर छान असं नवचैतन्याने आपल्याला हे पुढचे दिवस घालवायचे असतात. सणवार येत असतात का रे असं सणवार येतात तर त्या सणवारांमध्ये आपलं मन रमलं पाहिजे, आपल्या मनाचा कुठेतरी विरंगुळा झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी हे सगळं असतं. तर ते गटारी अमावस्या नाही, गतहारी अमावस्या असते. तर मला माहिती मिळाली तीच मी तुमच्याबरोबर शेअर केली. त्याचबरोबर ही मस्त अशी चिकन थाळी शेअर केलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली, जर तुम्हाला काही कमी जास्त वाटत असेल तर नक्की कमेंट करून तुम्ही मला विचारू शकता. आणि आजचा ब्लॉग, आजची थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि जर आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. बाय.